लोकसभा आणि त्यानंतर राज्यसभेचीही उमेदवारी न मिळाल्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते Chhagan Bhujbal हे नाराज असल्याची जोरदार चर्चा आहे. त्यातच भुजबळांनी आणखी एक धक्कादायक खुलासा केलाय. लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी आपण इच्छुक होतो, मात्र उमेदवारी जाहीर होण्यास विलंब झाला, हा अपमान वाटल्यामुळे आपण थांबण्याचा निर्णय घेतला, अशी स्पष्ट प्रतिक्रिया Chhagan Bhujbal आंनी दिली आहे. तर विधानसभेला सूड घ्या असा खोचक सल्ला सुद्धा Vijay Waddetiwar यांनी भुजबळांना यावर दिलाय.
मला इच्छा आहे आणि म्हणून तर जे आहे नाशिकचे लोकसभा लढवायला सुद्धा मी तयार झालो होतो. आणि दिल्लीतून माझं तिकीट त्यांनी फायनल केलं असं मला सांगितलं, म्हणून मी कामाला लागलो. आणि त्याच्यानंतर एक महिना त्याचं जे आहे निकाल जाहीर होईना, त्याच्यामुळे म्हटलं बा आता हे बस झालं, हे ह्युमिलिएशन खूप होत आहे, काय मी थांबून घेतो. ह्या सगळ्याचे परिणाम शेवटी जे आहे जय पराजय याच्यावर होत असतात.
नाही, आता ते कोणी अपमान घेतले केला तर भुजबळ साहेबांना विधानसभेत संधी आहे बदला घेण्याची. त्यांनी तो बदला लोकसभेचा विधानसभेत घ्यावा आणि ज्यांनी अपमान केलंय त्याच्या विरुद्ध बंड पुकारून ताकदीनं भुजबळांनी आपलं बळ दाखवावं.